नमस्कार, आपण पाहत आहात Dhadas Maharashtra News. विकास मुक्ताईनगर मतदारसंघातील विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांचा 23,904 मतांची आघाडी घेऊन सलग दुसऱ्यांदा विजय. Dhadas Maharashtra News Raver तालुका प्रतिनिधी विनोद हरिकोळी. मुक्ताईनगर मतदारसंघातील विद्यमान आमदार पत्रिका छापल्या माननीय चंद्रकांत निंबाजी पाटील विधानसभेच्या निवडणुकीत यांनी सलग दुसऱ्यांदा विजय प्राप्त केला आहे. मुक्ताईनगर मतदारसंघ हा 30 ते 35 वर्षापासून खडसे यांचा बालेकिल्ला म्हणून मानला जात आहे. तोच बालेकिल्ला शिवसेनेचे शिंदे गटाचे विद्यमान आमदार माननीय चंद्रकांत भाऊ पाटील यांनी सलग दुसऱ्यांदा विजयाची बाजी मारून आपल्या ताब्यात घेतला आहे. आमदार चंद्रकांत पाटील यांना 1,12,318 मते मिळवून घवघवीत यश प्राप्त केले आहे. तर राष्ट्रवादीचे महिला प्रदेशाध्यक्ष सौ रोहिणीताई खडसे यांना 88,414 मते मिळवून त्यांचा पराभव झाला आहे. चंद्रकांत पाटील यांच्या विजयामागे लाडकी बहिणींचा फार मोठा वाटा आहे. तसेच मुक्ताईनगर बोदवड तालुक्यातील सर्व समाज बांधवांचे सामाजिक सभागृह, गावांतर्गत शेतरस्ते असे विविध विकास कामे तसेच गोरगरिबांची हॉस्पिटलमधील कामे विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांच्या भरघोस प्रयत्नातून पूर्ण झालेले आहेत. मागील 30 वर्षात एकनाथराव खडसे आमदार असून त्यानंतर राज्यमंत्रीपद असे 12 पदे भोगत असून त्यांच्या माध्यमातून कोणतेही विकास कामे जनतेसाठी त्यांनी केलेली नाहीत. परंतु विद्यमान आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी तीच विकास कामे 3 वर्षात जवळपास पूर्ण केलेली आहेत. हाच आशीर्वाद विद्यमान आमदार चंद्रकांत पाटील यांना जनतेकडून भरपूर प्रतिसाद मिळून त्यांना विजयी घोषित केले आहे. धन्यवाद.